आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. मंगळवारी रात्री उशिरा दिल्लीत दाखल झाल्यानंतर सुनेत्रा पवार यांनी आज सकाळी राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांची भेट घेत चर्चा केली. त्यानंतर सुनेत्रा पवार यांच्यासह पार्थ पवार, जय पवार, सुनील तटकरे आणि स्वतः प्रफुल्ल पटेल यांनीही आधी पंतप्रधान मोदी आणि नंतर अमित शहा यांची भेट घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोमवारी रात्री उशिरा दिल्लीत येऊन भाजप नेतृत्वाची भेट घेऊन नंतर ते मुंबईला परतल्याची माहिती समोर आली होती. या सर्व घडामोडी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूनंतर राज्यातील राजकीय परिस्थिती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचं विलिनीकरण या दृष्टीनं एकत्रितपणे जोडून पाहिल्या जात आहेत. सध्या राज्यसभेच्या खासदारही असलेल्या पवार मध्यंतरी घडलेल्या घडामोडीनंतर प्रथमच दिल्लीत गेले आहेत. सुनेत्रा पवार यांच्यासह त्यांच्या दोन्ही पुत्रांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत जवळपास 40 मिनिटं त्यांच्यासोबत चर्चा केली. तसेच नंतर अमित शहा यांच्यासोबतही अर्धा तास चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. कारण मागील काही दिवसांपासून पवार कुटुंबात बैठकांचा सिलसिला सुरू होता. त्यानंतर आता सुनेत्रा पवार यांनी भाजप नेतृत्वाची भेट घेतल्यानं राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत आगामी काही दिवसात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेल्या सुनेत्रा पवार यांनी मंगळवारी पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी सुनेत्रा पवार व त्यांचे पुत्र पार्थ यांना अश्रू अनावर झाले होते. त्याआधी त्यांनी प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिर इथं गणेशाचं दर्शन घेतलं, तर चैत्यभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन केले. मंत्रालयातील 6व्या मजल्यावरील दालनात कार्यभार स्वीकारताना राष्ट्रवादी पक्षातील सर्व नेते उपस्थित होते. 6व्या मजल्यावरील आपल्या दालनात सुनेत्रा पवार दाखल झाल्यानंतर वातावरण एकदम भावनिक झाले. सुनेत्रा यांनी दालनात ठेवण्यात आलेल्या अजित पवार यांच्या प्रतिमेस आदरांजली वाहिली. तसेच उपमुख्यमंत्र्यांच्या खुर्चीत बसण्याआधी त्यांनी त्यास अभिवादन केले. यावेळी पार्थ पवार यांनी आयुष्यभर महाराष्ट्राच्या जनतेसाठी झटत विकासाचा जो ध्यास घेतला तोच माझ्यासाठी मार्गदर्शक दीपस्तंभ असल्याचं सुनेत्रा यांनी स्पष्ट केलं आहे.